नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गतिमान करण्यासाठी मदत केंद्र उभारणार राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा अनुराधाताई नागवडे यांची माहिती. महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना महिला सक्षमीकरण प्रभावी करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली असून ही योजना महिलांसाठी आनंदाची पर्वणी ठरणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा अनुराधाताई नागवडे यांनी श्रीगोंदा येथे पत्रकार परिषदेत दिली. महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी तालुक्यातील दोन मदत केंद्र चालू करणार असल्याचे सांगत यामध्ये मोफत ऑनलाईन सुविधा सुद्धा उपलब्ध असणार असल्याचे त्या म्हणाल्या. सदर योजनेचे प्रभावी जनजागृती करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घेण्याचे आवाहनही त्यांनी केले.
आपल्याकडे वर्किंग वुमन अठ्ठावीस टक्केच आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्या त्यांचा टक्का वाढावा किंवा त्यांनी आरोग्याकडे लक्ष द्यावे आणि कुटुंबातला त्यांचा एक दर्जा सुधारावा. कारण सगळ्याच महिला काही कमवत नाहीत, पण ज्यांना काही आपल्याला उत्पन्न नाही किंवा मी काही कमवत नाही असं जे वाटतं त्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये महिना जे खात्यात दिलेलं आहे त्यासाठीच आज काय झालं, त्याची मुदत आहे एक जुलै ते पंधरा जुलै. तर मग मला असं तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे की आपल्या तालुक्यातल्या ज्या सगळ्या महिला आहेत, मी फक्त राजकीय ह्याला आपण सगळ्यांनी न देता.
महायुतीच्या निर्णयातून लाडकी बहीण योजनेतून महिलांना एक हजार पाचशे रुपये, मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण, दुधाला पाच रुपये अनुदान, दिंडीसाठी वीस हजार रुपयांचे अनुदान या योजना स्वागतार्ह असून तालुक्यातून निघणाऱ्या दिंडीसाठी नागवडे कारखान्याकडून पाच हजाराची आर्थिक मदत दिली जाणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे यांनी जाहीर केले.
त्याच्यामुळे मुलींना सुद्धा शिक्षणामध्ये अतिशय महत्त्वाची अशी मदत या ठिकाणी होणार आहे. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे की मुली ह्या सर्व क्षेत्रामध्ये पुढे चाललेल्या आहेत आणि त्या जात असताना त्यांना जो काही आर्थिकच्या अडचणी होत्या त्या आता जवळजवळ बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत. आणि म्हणून भविष्य काळामध्ये त्यांना निश्चित या गोष्टीचा मोठा फायदा होणार आहे आणि त्या दृष्टीनं त्यांना आपल्याला ज्या शासनाचे निर्णय आहे त्या पद्धतीनं ज्या मुलींना या गोष्टीच्या बाबतीमध्ये मुलींना माहिती नसेल त्यांना सुद्धा प्रवृत्त करून त्यांच्या शिक्षणासाठी आपण मदत करण्याचं काम या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर अत्यंत महत्त्वपूर्ण ऐतिहासिक असा निर्णय त्या ठिकाणी अर्थमंत्री या शासनाने केलेला आहे. म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी जे महत्त्वाचे दहा निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत की मुख्यमंत्री लाडली योजना, त्यानंतर आपल्या सर्वांच्याच श्रद्धास्थान पंढरपूरला सालाबादाप्रमाणे दरवर्षी वारी जात असते. वारीमध्ये सुद्धा अनेक लोकांना त्या ठिकाणी जात असताना थोड्या थोड्या अडचणी येतात, परंतु निश्चित त्याही पद्धतीने पहिल्यांदाच सरकारने प्रत्येक वारीला त्या ठिकाणी वीस हजार रुपयाचं मदत त्या ठिकाणी जाहीर करून शिवाय वेगवेगळ्या सुविधा कशा देता येतील अशा प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून त्याबरोबर मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत आपण बोललो, परंतु मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुद्धा ही अतिशय सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी उपाशी पोटी राहू नये म्हणून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या ठिकाणी जाहीर केलेली आहे. शुभमंगल योजनाचा निधी वाढवण्याचं काम या ठिकाणी सरकार या निमित्तानं करणार आहे. त्याबरोबर राज्यातील महिलांसाठी दहा हजार तीन रिक्षा आणि नवीन रुग्णवाहिका, म्हणजे जेणेकरून तातडीने ग्रामीण भागामधून महिलांना अडचणीच्या आरोग्याच्या दृष्टीनं काही गरज असेल त्या ठिकाणी अशा प्रकारच्या रुग्णसेवा देण्याची अत्यंत महत्त्वाची योजना या ठिकाणी जाहीर केली. या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा दुधाच्या बाबतीत सुद्धा सातत्यानं लोकांच्या मध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष होता, परंतु अत्यंत बरोबर होता की दुधाला खऱ्या अर्थानं भाव हा वाढलाच पाहिजे अशा प्रकारची जी धारणा होती, त्यासाठी सुद्धा पाच रुपये प्रति लिटरचा अनुदान या ठिकाणी जाहीर करून मोठा दूध उत्पादकांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलेलं आहे. त्याचप्रमाणे भविष्य काळामध्ये मुलांना शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा नवीन शासकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. अशा बरोबरच आणखी युवकांसाठी काही प्रशिक्षण योजना या ठिकाणी राज्याने जाहीर केली आहे. त्याच्यामुळं आदरणीय राज्याचे अर्थमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब या सर्वांचं खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं ह्या ज्या काही गोष्टी गरजेच्या होत्या, महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेले आहेत. विजेच्या बाबतीत सुद्धा अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतल्यानंतर त्या ठिकाणी या सर्वसामान्य शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी वीज बिल माफीचं सुद्धा त्यांना अत्यंत लाभदायक त्या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारच्या जे काही निर्णय घेतलेले आहेत ते अत्यंत गरजेचे आणि लोकांच्या हिताचे या ठिकाणी घेतले. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत कशा जातील, आमच्याही माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी कशा करता येतील, अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी जेवढं काही प्रयत्न करून या सगळ्या गोष्टीमध्ये महिला असतील, मुली असतील किंवा तरुण वर्ग असतील, शेतकरी असतील, या सर्वांना या योजनेचे जास्तीत जास्त लाभ कसे देता येतील अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि या ठिकाणी शासनाने जाहीर केले की आता आजपासून आषाढी सुरू झालेली आहे आणि आळंदी ते पंढरपूर या ठिकाणी सर्व भक्तगण वारीमध्ये सामील झालेले आहेत. तरी सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी निश्चित पांडुरंगाचे भक्त आहोत, आपली सुद्धा श्रद्धा आहे. आणि म्हणून या निमित्तानं आम्ही नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ज्या काही आपल्या श्रीगोंदा आणि नगर मतदारसंघातल्या जेवढ्या काही दिंड्या आहेत त्या सर्व दिंड्यांना आम्ही सुद्धा पाच पाच हजार रुपये त्या ठिकाणी प्रत्येक दिंडीला मदत करण्याचं काम या निमित्तानं करून त्याही आमच्या भाविकांना अशा प्रकारे मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, युवक तालुका अध्यक्ष विक्रम पाचपुते, महिला आघाडी तालुका अध्यक्ष माधुरी नागवडे, विद्यार्थी तालुका अध्यक्ष भारत गिरमकर आदी उपस्थित होते.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.